श्री संत गजानन महाराजांची दिंडी विदर्भ पंढरीत दाखल, भाविकांची अलोट गर्दी,जय गजाननच्या जयघोषाने दुमदुमली शेगाव नगरी. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra News 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी भानुदास पवार. शेगाव देवशयनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूर येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या भेटीसाठी विदर्भ पंढरी शेगाव येथून भव्य दिंडी सोहळा नेहमीप्रमाणे पार पडला. तब्बल 1300 किलोमीटरचा दुहेरी प्रवास करून ही दिंडी दुपारी शेगावात दाखल झाली आहे. खामगाव ते शेगाव या वारीतील शेवटच्या टप्प्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यासह परिसरातील हजारो भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने सहभागी झाले. सकाळपासून भाविकांची वारीसाठी अलोट गर्दी होती. वारीतील भक्तांचे सर्व रेकॉर्ड मोडीत काढून सुमारे 3.5 लाखाच्या आसपास भाविक दाखल झाल्याचा अंदाज आहे. तसेच या वारीत सामाजिक, राजकीय, सहकार, सांप्रदायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर सहभागी झाले होते. सकाळी 4:30 वाजताचे सुमारास श्री संत गजानन महाराजांची खामगावातून शेगावकडे मार्गस्थ झाली. यावेळी दर्शन घेण्यासाठी भाविकांची एकच गर्दी जमली होती. हजारो भाविक भक्त या पायीवारीमध्ये भक्तिमय वातावरणात गणगण गणात बोते या मंत्राचा जप करत खामगाव ते शेगाव वारीमध्ये सहभागी झाले. सकाळपासून खामगाव शेगाव मार्गावरील वाहतूकही बंद करण्यात आली होती. त्यामुळे प्रशस्त असलेला हा मार्ग भाविकांनी फुलून गेला होता. या मार्गावर ठिकठिकाणीच्या भाविकांनी पालखीचे स्वागत करीत माऊलीचे दर्शन घेतले जात होते. संत गजानन महाराज संस्थानचे वारकरी हे सुव्यवस्थित शिस्तीने शेगाव ते खामगाव पायीवारीमध्ये भक्तिमय प्रवास करीत होते. या भाविक भक्तासाठी ठिकठिकाणी अन्नदान, चहापाण्याची व्यवस्था करण्यात आली. खरा सेवाभाव काय असतो तो या वारीच्या निमित्ताने दिसून आला. आषाढी एकादशीच्या मुक्कामानंतर 33 दिवसांचा हा परतीचा प्रवास दिंडीतील वारकरी पूर्ण करून आज संत नगरीत पोहोचल्यानंतर सर्वप्रथम श्री संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयात पालखीचे परंपरेनुसार स्वागत करण्यात आले. यावेळी संस्थेचे विश्वस्त, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेथून मार्गक्रमण करीत ही पालखी शहरातील मुख्य मार्गावरून मंदिराच्या आवारात पोहोचली. पालखीच्या आगमनावेळी हजारो भाविक भक्तांची तसेच भक्तांची दर्शनासाठी गर्दी दिसून आली. सदर माहिती Maharashtra News 24 live प्रतिनिधी भानुदास पवार तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
6 किलोमीटर येत आहे.